नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, विषय तुम्ही पाहिला असेल आणि विषयाच्या आपण व्हिडिओ चालू करण्या अगोदर जर चॅनल जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन जे बटन आहे घंटा, त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला जे काही व्हिडिओ आहेत ते यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला मिळते. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारांनासुद्धा आपला जो चॅनल आहे तो पाठवा, कारण आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला याविषयी माहिती असणं फार जरुरीचं आहे. आपण म्हणाल की बाबा आम्ही ड्युटीवरती आहोत, आम्हाला याविषयी काय ऐकायचं नाही, आम्हाला काय माहिती नको आहे ही, आणि आम्ही काय तो इग्नोर करून सुरक्षा रक्षक राहतात आणि त्याच्यानंतर पश्चात आपल्या कुटुंबाला काहीच माहिती नसतं आणि मग ते कुटुंब दरदर भटकत राहतं, त्यांना काहीच माहिती मिळत नाही, कारण त्या सुरक्षा रक्षकांना आपल्या कुटुंबाला या बाबतीत अशा काही माहिती दिलेल्या नसतील. त्या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की त्या काय गोष्टी आहेत. तत्पूर्वी मागील व्हिडिओमध्ये आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेच्या माध्यमातून हा QR code आहे आणि आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये जे विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी की ज्यांना शालेय उपयोगी वस्तू घेण्याकरता काहीच नसतं त्यांच्याकडे आणि त्यांना मदतही कोणी करत नाही, अशा गावपाड्या खेड्यातील जे काही मुलं आहेत, शिकत आहेत, त्यांना शिकण्याची खूप इच्छा आहे, परंतु त्यांना अशा वस्तू काही मिळत नाही आहेत. वह्या, पुस्तकं, बॅग अशा ज्या काही शालेय उपयोगी वस्तू आहेत त्या आपण त्यांना त्या देणार आहोत, वाटप करणार आहोत. याकरता फुल नाही फुलाचे पाकळी म्हणून आपल्या सुरक्षा रक्षकाने आपल्या संस्थेच्या माध्यमातून मदत करावी ही विनंती. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की अनुक्रम तत्वावरती जे सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांची भरती प्रक्रिया सध्या थांबवली आणि मग त्या सुरक्षा रक्षकांनी आत्मदहन, बाबा रे आत्मदहन करणार असं सुरक्षा रक्षक मंडळाला व शासनाला त्यांनी सर्वत्र या सगळ्या काही माहिती असेल ते आपली माहिती पोचवलेली आहे. मित्रांनो, चला तर जाऊया आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आता हे सुरक्षा रक्षक कुठले आहेत, हा जो विषय आहे तो अमरावती सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षकमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक. माझ्याकडे जे सुरक्षा रक्षकांनी पाठवलं आहे ते आहेत गोवर्धन गजानन गुल्हाणे. हे जे सुरक्षा रक्षक आहेत या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी जे काय होत असलेली घटना आहे ती घटना मित्रांनो ते संपूर्णतः आपल्याला पाठवलेली आहे. ही आहे म्हणजे त्या सुरक्षा रक्षकाने पहा, अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ अमरावती अकोला जिल्ह्यामधले हे सुरक्षा रक्षक. आता तुम्ही म्हणाल की हे साहेब प्रकरण काय आहे, अनुकंप तत्वावरती काय आहे? हो, आता त्याच्याकडे जाऊया. या सुरक्षा रक्षकाने मला माहिती पाठवली आणि त्याच्यानंतर मी त्यांना आणखीन त्याच्याकडून माहिती सर्वत्र घेतली. आता माहिती घेतल्यानंतर याच्यामध्ये जवळजवळ 4 केसेस पेंडिंग आहेत अनुकंप तत्वावरती नवीन सुरक्षा रक्षकाची नोंदणी करण्याबाबत. असा आता कोणते कोणते सुरक्षा रक्षक आहेत तर पहा मित्रांनो, नानो भगवान ताले हे सुरक्षारक्षक होते. परत श्री पंकज मनोहर भटकर हे सुरक्षारक्षक होते. श्री गजानन विष्णू गुल्हाने हे सुरक्षारक्षक म्हणून काम करत होते. प्रतीक कैलास पाटील हे सुरक्षारक्षक. हे सुरक्षारक्षक मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसाला सुरक्षारक्षक मंडळामध्ये नोंदीत करून घेणे हे म्हणजेच अनुकंप तत्वावरती हा जो विषय आहे मित्रांनो, हा अशा पद्धतीने विषय आहे. आता हा विषय घडला कसा आणि ह्याचं संपूर्णतः माहिती. अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये या सुरक्षारक्षक हे जे आहेत ते 2023-2024 या कालावधीमधले हे सुरक्षारक्षक आहेत. <clears throat> आणि या ठिकाणी हे जे आता तुम्हाला मी नावं सांगितली हे मयत सुरक्षारक्षक. आता त्यांचे वारस जे आहेत, त्यांचे वारस आहेत ते वारस आता अपील करतायत. आता अपील केल्यानंतर मित्रांनो कसं असतं, आपले जे सुरक्षारक्षक मंडळामध्ये काम करणारे सुरक्षारक्षक असतात त्यांचा वारस हा नोंद केलेला असतो आणि त्या वारसाला पहिला हक्क जो असतो तो सुरक्षारक्षक मंडळ त्याला प्रदान करतं. 1981 साली जो आपला सुरक्षारक्षक मंडळाचा कायदा बनला आहे त्या कायद्याअंतर्गतच अनुकंप तत्वावरती जे कोणी ते वारस असेल त्या वारसाला पहिला हक्क घेतला जातो आणि त्याला सुरक्षारक्षक मंडळामध्ये नोंदीत केलं जातं. नोंदीत करताना सुद्धा त्याचे जे निकष होते ते पूर्वीचे जे निकष होते त्याच पद्धतीने त्याच निकषानुषंगाने सुरक्षारक्षकामध्ये नोंदीत होत होते. मग आत्ता हे जे प्रकरण आहे हे प्रकरण काय झालं, या प्रकरणामध्ये सुद्धा या सुरक्षा रक्षकांची भरती प्रक्रिया जी काय होती, त्यांना जे फॉर्म भरायचे होते, त्यांना जी माहिती द्यायची होती, अशी संपूर्णतः माहिती त्यांनी सुरक्षारक्षक मंडळाला पुरवली. प्रकरण झाल्यानंतर मित्रांनो त्यांना जे काही देणी रक्कम असते ते देय रक्कम त्या सुरक्षारक्षक मंडळाने सुद्धा 2 महिन्यामध्ये ते पूर्तता केली. त्या वारसाला ते जी काही रक्कम त्यांचा PF असेल, ग्रॅज्युएट असेल, त्यांचा बोनस काय जे काही जमा झालेलं असेल त्या वारसाला दिलं जातं. आणि त्याच्यानंतर मग तो वारस जो असतो त्याला ॲप्लिकेशन करावं लागतं. मग त्यानं तसं ॲप्लिकेशन केलं. ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज केला आणि त्या अर्जाचा विचार हा सुरक्षारक्षक मंडळ करताना मग त्यानंतर त्यांना एक एक स्टेप्स करायला सांगतात आणि त्याप्रमाणे त्या अनुक्रम तत्वावरती असणारे हे जे काही सुरक्षा रक्षकाचे वारसादार आहेत त्यांनी आपापल्या परीनं तिथं अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळांनी पुढील प्रक्रियेकरता त्यांना बोलवण्यात आलं. मग पुढील प्रक्रिया ते एक एक गोष्ट जशी शासनाचा पहिला GR आहे 1981चा, त्याच्यानुसार त्यांनी सर्व काही कागदपत्राची पूर्तता केली. त्यांचे जे काही निकष होते त्याच्यामध्ये सुद्धा संपूर्णतः जे काही त्यांना वजन, उंची या सगळ्या काही गोष्टी झाल्या. संपूर्णतः ऑनलाईन ॲप्लिकेशन असल्यामुळे आता ऑनलाईन ॲप्लिकेशन त्यांना करायला सांगितलं आणि ते सुरक्षा रक्षक मंडळामधून एक नंबर दिला जातो आणि एक वेबसाईट साईट असते, त्या साईटवरती गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी ते कोणी ज्यांनी विद्यार्थी एक ॲप्लिकेबल जो व्यक्ती आहे अनुक्रम तत्वावरती वारस, त्यांनी तो फॉर्मसुद्धा भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तो फॉर्मसुद्धा येतो. आता तुम्ही पाहत असाल की या सुरक्षा रक्षकाने तो तसा फॉर्मसुद्धा भरलेला आहे. आता हा फॉर्म भरलेला असताना मित्रांनो <clears throat> म्हणजे याची नोंदणी प्रक्रिया जवळजवळ संपूर्णतः शेवटच्या स्टेपला आलेली होती. आत्ता खरी इथं गोष्ट आहे मित्रांनो, आता अशी गोष्ट झाली मित्रांनो की मागील काही काला म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आपलं महाराष्ट्र शासनाचा म्हणजेच काय आचारसंहिता <clears throat> ही जी आचारसंहिता लागते याच्यामध्ये या असल्या ज्या काही फायली असतात त्या तशाच राहतात. याही सुरक्षा रक्षकांच्या आता ते मला गुलाने सांगत होते की साहेब आमचं सर्व काय झालं आणि या सगळ्या काय गोष्टीमध्ये राहिलं आणि मग थोड्या दिवसाकरता तिथे जो काही कामगार आयुक्त म्हणून सुरक्षा रक्षक मंडळाचा चार्ज घेण्याकरता आले, त्यांनीसुद्धा तात्पुरता चार्ज असल्यामुळे हे म्हणाले हे झाल्यानंतर आपण हे सर्व काय करू <clears throat> आणि असं करता करता ते तिथून निघून गेले. दुसरे जे कोणी कामगार आयुक्त त्या ठिकाणी आले आणि सुरक्षा रक्षक मंडळाचा चार्ज घेतला, त्यांनीसुद्धा म्हणाले की हा तुमचं काम आता आहे, मी तात्पुरतं आलेलो आहे, मला काही इथला कायमस्वरूपाचा चार्ज जो आहे तो दिलेला नाही आहे, नवीन कोणी अधिकारी येतील त्यावेळेस, म्हणजे हाही वेळ गेला. आता नवीन त्या ठिकाणी अधिकारी जे काही महिला अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत त्या महिला अधिकारीने सुद्धा ती फाईल दाखवण्यात आली आणि त्यांनी सांगितले की हो आम्ही तुमचं हे 15 ते 20 दिवसामध्ये सर्व काही करून देऊ आणि झालेलं आहे तुमचं सर्व काय, मी थोडंसं अभ्यास करते याच्यावरती आणि मी आत्ताच आलेलो आहे आणि मग तुम्हाला हे सर्व काय देऊ. आता मित्रांनो याच्यामध्ये त्या अधिकाऱ्यानं 15 दिवसांनी गेल्यानंतर आता करतो आता करतो म्हणत 2 महिने लावले.
आणि नंतर मग हे सुरक्षारक्षक अक्षरशः किती वेळ त्या ठिकाणी जाणार हो, कारण हे कुटुंब मित्रांनो, हे कुटुंब असं या कुटुंबामध्ये आता प्रश्न असा पडतो ना मित्रांनो, थोडंसं बॅकस्लॅपला जाऊया. प्रश्न असा पडतो की या कुटुंबामधून सुरक्षारक्षक किती म्हणजे त्रस्त झालेला असतो आणि त्रस्त झाल्यानंतर मग आणखीन त्याला अशा काही गोष्टीमध्ये म्हणजे किती चिडचिड होत असेल त्या कुटुंबाचे, त्या वारसाचे, की बाबा सुरक्षारक्षक मंडळ हे असं कसं आहे, अशा कशा पद्धतीने चालतं. आणि मग ते अधिकारी त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणाले की शासनाचा नवीन GR आलेला आहे आणि त्यानुसार तुमची आम्ही ही भरती प्रक्रिया करू शकत नाही, म्हणजे अनुक्रम तत्वावरती जी भरती प्रक्रिया आहे ते आम्ही तुम्हाला करू शकत नाही, तुम्हाला जे काही करायचं असेल करा, आम्ही तुम्ही भरती होऊ शकत नाही असं सांगितलं. आता मित्रांनो, जे भरती प्रक्रियेचे नवीन निकष जे आलेत ना, आता ते नवीन निकष आल्यानंतर मग प्रश्न पडतो मला की आत्ताचे जे सुरक्षा रक्षक आहेत ना, त्यांनी बाबांनो लग्न करताना थोडासा विचार करा आत्ताच्या निकषानुसार. म्हणजे आपला जो कोणी वारस असेल त्याला घ्यायचं असेल तर त्याची उंची, त्याचं वजन, हां, ह्या सगळ्या काय गोष्टी, त्याचं शिक्षण, ह्या सगळ्या काही गोष्टी बघूनच लग्न करा, नाहीतर पुरं आपल्या पश्चात आपल्या फॅमिली असं दरदर भटकावं लागेल आणि शासन नवीन आणखीन काहीतरी काढेल. मग आमच्या सुरक्षा रक्षकांना ज्या अनुक्रम तत्वावरती भरती होणे आहे, आमच्यानंतर आमच्या कुटुंबाला सांभाळण्यासाठी शासन आहे हे आम्हाला माहिती असताना आमच्या पश्चात आमच्या कुटुंबाला दरदर भटकायला लागतं हो. आणि मग शासनानं असं का केलं असा हा प्रश्न संपूर्णतः महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक आता विचारत आहेत. मित्रांनो, याच अशा काही घटना चालत आहेत आणि म्हणूनच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि इतर काही संघटना, या सगळ्या काही संघटना तशाच माथाडीसुद्धा या सगळ्या संघटनांनी बसून एक विचारमंथन केलं आणि त्याच्यानंतर या GRच्या विषयी, GR मतलब तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे भरती प्रक्रियेचे निकष जे काढलेले आहेत, आता ह्याच्यामध्ये जे ओपन भरती आहे त्याच्यावरती जे निकष लावले ते खूप छान भरती प्रक्रिया, जे ओपन भरती आहे एकदम छान, त्याचा कोणालाच विरोध नाही मित्रांनो आणि कोणी त्याचा विरोध करत नाही. परंतु जे अनुक्रम तत्वावरती काम करणारे, अनुक्रम तत्वावरती जे भरती प्रक्रियेचे निकष आहेत, जे ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्यावरती लावलेले निर्बंध, त्यांच्यावरती लावलेले हे जे निकष आहेत, हे निकष शासनाने याच्यावरती विचाराधीन व्हायला पाहिजे, विचार करायला पाहिजे, फेरविचार करायला पाहिजे, अशा महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक संघटनेची मागणी आहे. आणि त्याच अनुषंगाने या सर्व संघटनेने स्वतः मंथन केलेलं आहे, वकिलांशी सुद्धा बैठक झालेली आहे. वकिलांशी आता ते कोर्टामध्ये जाऊन, ते पण साध्या कोर्टात नाही, हायकोर्टामध्ये जाणार आहेत आणि हायकोर्टामध्ये सुद्धा असं मला ऐकायला मिळेल की हायकोर्टामध्ये सुद्धा ते गेलेले आहेत आणि या संपूर्णतः जो काही GR आहे त्याच्यावरती त्यांनी स्टे घ्यायचा असा विचार केलेला आहे. म्हणजे अनुक्रम तत्वावरती आणि जे प्रलंबित म्हणजे जे सुरक्षारक्षक ठेकेदाराकडे काम करतात यामध्ये ह्या निकषावरती मित्रांनो ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे शासनानं, अशी प्रामुख्याने मागणी आहे. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी मंत्री महोदयांची भेटसुद्धा घेतली आणि भेट घेऊन <clears throat> त्यांना या निकषाबद्दलसुद्धा त्यांना सांगितले की साहेब ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे, आपण ह्याच्यावरती बैठक आयोजित करा आणि बैठक आयोजित करून याच्यावरती जी काही चर्चा होईल या चर्चेच्या अनुषंगाने, कारण एका अर्थ जर पाहिलं तर हे संपूर्णतः सुरक्षा रक्षक मंडळ हळूहळू बंदच होत येणार ना, तुमची भरतीच होणार नाही. आणि ओपन जर भरती झाली, ओपन भरती, तर आता महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे ते तुम्ही पाहतायच. भरती फक्त केले, त्या सुरक्षा रक्षकाला नोकरी कुठे दिली? <clears throat> भरती केली हो, पण नोकरीच नाही, म्हणजे त्याला जॉबच तुम्ही देऊ शकत नाही. कारण प्रत्येक आस्थापना जी असते मित्रांनो, आस्थापनेमध्ये मागणी असते आणि मागणी जर असेल आणि तर आणि तरच ती जर मागणीचा पुरवठा त्या ठिकाणी करता येतो. आणि जर आपण ज्या सुरक्षा रक्षकांना खरं वास्तविक पाहता हा कायदा आहे ना 1981चा कायदा, हा 1981चा कायदाच याकरता आहे की प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षकांची पिळवणूक होऊ नये याकरता ह्या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे असं आत्तापर्यंत आहे आणि तसाच आहे, अजून त्याच्यामध्ये काही बदल नाही आहे. आणि त्यांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. अरे मग त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये जे शिक्षण त्या सुरक्षारक्षक जे आहेत तिथं काम करणारे त्यांचं शिक्षण काय, त्याचं वजन उंची काय, त्याचं वय काय, हां त्याचं वय आता 40-45 असेल तर त्याला तुम्ही पळायला सांगणार का? त्याचं वजन उंची घेणार का? तो काम करतोय 10-10 वर्ष त्याने त्या ठिकाणी काम केलेलं आहे मित्रांनो, हां 15-15 वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे हे निकष कुठेतरी काय आहेत, आता अनुक्रम तत्वावरती आहेत, म्हणजे वय बघायचं, हां उंची बघायची आणि मगच लग्न करायचं असं काय आहे का? असं सुरक्षा रक्षकाने करावं असं शासनाचा विचार आहे का? असं का अधिकाऱ्यांचा विचार आहे का? मग यांनी यामध्ये बदल केला पाहिजे, नाहीतर हे सुरक्षा रक्षक जे आहेत ते आत्मदहन करणार आहेत मित्रांनो. अमरावतीमधले हे अकोला जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक आहेत, असे हे वारस आहेत. मी ते तुम्हाला जे नावं सांगितले त्यांचे हे वारस सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. माझी कळकळीची विनंती आहे, जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत असतील किंवा कामगार नेते पाहत असतील किंवा आपले मंत्री महोदयापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे आणि मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. या सर्व काही बाबी ज्या आहेत पूर्वी ज्या चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीने करायला पाहिजे किंवा आता नवीन आले त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे, अन्यथा याच्यामध्ये फार मित्रांनो वाईट परिस्थिती या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाची त्याची दयनीय अवस्था अशीच होत राहिली तर मित्रांनो आपण न्याय कसा देणार? आणि आम्ही सांगतोय, आमचं शासन सांगतोय की आम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये कुणालाच उपाशी ठेवायचं नाही आहे, कुणालाच बेरोजगार ठेवायचं नाही आहे. मग मित्रांनो हे काय चाललेलं आहे?
हा थोडासा विचार शासनाने नक्कीच केला पाहिजे. मित्रांनो, विषय फार गंभीर आहे, याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. हा आत्मदहन करणारे सुरक्षा रक्षक आहेत, यांना थोडंसं आणखीन पाठबळ द्या, बळ द्या त्यांना. हे असं काही कृत्य करणं हे आपण पाहिलं तर मित्रांनो चुकीचं आहे, परंतु नाईलाजच आहे त्यांच्याकडे. आता करणार तर बिचारे काय करणार, अशा परिस्थितीवरती ते सुरक्षा रक्षक आहेत आणि संपूर्णतः महाराष्ट्रातल्या कामगार प्रतिनिधींनी यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, शासनाशी लढलं पाहिजे आणि यांना न्याय मिळवून दिलं पाहिजे. मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे, म्हणून आपणही हात जोडून मित्रांनो, आपणही सर्व आपल्या आजूबाजूला जे कामगार नेते असतील, आपल्याही आजूबाजूला आमदार खासदार असतील, त्यांना ह्या सगळ्या काही गोष्टी बाबतीत सांगा मित्रांनो की साहेब ह्या गोष्टी बदलल्या झाल्या पाहिजेत. आमदार खासदार आहेत त्यांना पत्रव्यवहार करा, त्यांना सांगा मंत्री महोदयांच्यापर्यंत पत्र पोचवा आणि ही जे काही बातमी आहेत, या जे काही माहिती आहेत ते मंत्री महोदयांच्यापर्यंत पोचवा आणि पोचवून प्रत्येक महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून एक एक जर पत्र मित्रांनो मंत्री महोदयांना जर गेलं की अशा ज्या काही सुरक्षा रक्षकांना न्यायच मिळत नाही आहे तर शासनाने ह्याच्यावरती फेरविचार करावा. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.